Welcome आहे माझ्या या व्हिडिओमध्ये. आता थंडी सुरू झाली आहे आणि मार्केटमध्ये मस्त अशी हिरवीगार ताजी मेथी आली आहे. मेथीची आपण मस्त अशी खमंग धपाटे बनवणार आहोत, ते पण गावाकडच्या पद्धतीने. मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे चाळून, एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे व चाळून, 2 चमचे बेसन घेतलं आहे. बघू शकता तुम्ही, 2 चमचे मी बेसन घेतले. त्याच्यामध्ये ओवा क्रश करून टाकायची, थोडीशी कसुरी मेथी क्रश करून टाकायची. याच्यानंतर याच्यामध्ये लसूण 4-5 लसणाच्या पाकळ्या, 4-5 मिरची, थोडंसं मीठ टाकून ह्याला बारीक असं पेस्ट तयार करायचा. तो पेस्ट ह्याच्यामध्ये टाकून द्यायचा. थोडीशी कोथिंबीर पण टाकायची चवीसाठी, त्याच्यात दिसून नाही येणार पण चवीसाठी थोडीशी कोथिंबीर टाकायची. फक्त जिरे थोडेसे मीठ टाकून असे क्रश करून घ्यायचे, तो पण टाकायची. थोडीशी हळद टाकायची आणि स्वच्छ बारीक धुतलेली कोथिंबीर पण मेथी याच्यात टाकून घ्यायची आहे. आणि थोडं थोडं पाणी टाकून ह्याला मिक्स व्यवस्थित पीठ मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ पण मिक्स करू शकता. आणि तुमच्यापाशी भाजणीचं मी प्रीमिक्स असं पीठ असेल त्याच्यामध्ये फक्त त्याच्यात मसाले टाकून तुम्ही पण असे धपाटे बनवू शकता. माझ्यापाशी तसे नव्हते म्हणून मी असे बनवले. एकदम सॉफ्ट आणि एकदम पातळ आणि घट पण नाही बनवायचं पीठ. अशा प्रकारे पीठ बनवून घ्यायचं. त्याच्यानंतर एक कॉटनचा कपडा घ्यायचा, त्याला ओला करायचा, थोडंसं पाण्याचा हात लावून ओला करायचा. एक पाण्याचा हात लावून त्याला मस्त असे चपातीला जेवढी लाटणी घेते तशी भाकरीला वगैरे घेतो तशी घेऊन एक हाताने असे करून असं मस्त व्यवस्थित ह्याला थापटून घ्यायचं आहे. कुठं जाड पातळ आहे ते बोटाच्या साहाय्याने आपल्याला कळतं, तिथं असं वाटतं आपल्याला तसं तळहाताने थापटून घ्यायचं आहे. व्यवस्थित नीट गोल करून थापटून घ्यायचं आहे. आणि पाणी जरा खाली कपड्याशी जरा जास्तच लावायचं आहे, कारण असं चिटकू नये म्हणून. आणि हाताला चिटकत असेल तर पाणी लावून असं थापटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं थापटून घ्यायचं आहे नीट व्यवस्थित. आणि जिथं जाड पातळ वाटतं त्याच्या हाताने थापटून घ्यायचं आहे. असं थोडंसं गोल पाडायचं. नंतर मस्त असं तव्याला गरम होऊ द्यायचा कडकडीत तवा आणि त्याच्यामध्ये तेल लावून असं हे असं पाहिजे थापटून द्यायचं. आणि हे काढताना पटशीने नाही काढायचं, घाई अजिबात नाही करायची. नीट व्यवस्थित हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे नीट काढून घ्यायचं आहे. हे बघू शकता. आणि वरची साईड थोडीशी सुकल्यानंतर ह्याला पलटूला घ्यायचं आहे. हे बघू शकता, नीट व्यवस्थित पलटून घ्यायचं आहे. आणि नंतर एक साईडनं झाल्यानंतर ह्याला दुसऱ्या साईडने तेल लावायचं आहे. ह्याला दोन्ही साईडनी मस्त असं खरपूस असं तेल लावून खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. एकदम खमंग आणि एकदम चविष्ट लागते, बघू शकता तुम्ही. आणि फुल गॅसवरती ह्याला मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. बघू शकता, अशी खरपूस आणि खमंग आपलं धपाटं तयार झालं आहे. एकदम ही माझी मम्मीची रेसिपी आहे आणि मी तशीच बनवते. तुम्ही कशी बनवता ते नक्की एकदा कमेंटमध्ये सांगा. अशी गरमागरम धपाटी घेतली, याच्यासोबत तुम्ही दही, सॉस, नाहीतर डाळ, सपक डाळ राहते ना, तुरीची डाळ, ते पण लावून खाऊ शकता. खूप भारी लागते तुम्ही कशासोबत पण खाल्लं तरी. नाहीतर आपली हिरवी मिरची राहते ना, त्याला मस्त असं त्याला तळून पण तुम्ही त्याच्यासोबत पण खाऊ शकता. आणि हे मी घरी लावलेलं दही आहे, बघा शकता किती भारी झालेलं आहे. अशी खमंग अशी भाजलेली धपाटे घ्यायची आणि खायची आणि सगळ्यांना खाऊ घालायची ह्या सीझनमध्ये. तुम्ही पण नक्की एकदा अशा प्रकारे मेथीचे धपाटे नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की एकदा कमेंटमध्ये सांगा. मस्त असं थंड थंड दही आणि गरमागरम खमंग अशी धपाटे खूप भारी लागते. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, bye.